श्री संत सद्गुरु देव अवतारी बाळूमामा चरित्र कथा. मामाने स्वतःस कठोरपणे शासन करवून घेतले व अनुयायांना नीतिमत्तेचा पाठ घालून दिला. एकदा बाळूमामा आपल्या मेंढ्यांचा कळप घेऊन लिंगनूर या गावातून रस्त्याने चालले होते. दुपारची वेळ होती. तेथे रस्त्याच्या कडेला काही चर्मकारांची घरे होती. नेहमीप्रमाणे वाहना बनवणे वगैरे कामे चालली होती. मामांची दृष्टी सहजच तिकडे वळली. सोफ्यावर एक तरुणी चपला शिवीत बसलेली होती. ती गोरी असून अंगावर अनेक सोन्याचे दागिने होते. तिने आकर्षक साडी नेसलेली होती. तिचे रूप विशेष देखणे होते. आपल्या हातातील उद्योगात ती एकाग्रतेने मग्न होती. मामांना तिच्या उद्योग शिथिलतेचं मोठे कौतुक वाटलं. क्षणभर तिचे कौशल्यपूर्वक काम करण्याचे काम पाहत सहज तिथे उभे मामा राहिले. पण लगेच त्यांना काय वाटले कोण जाणे, ते झपाझप चालत पुढे एकीकडे बाजूला शेतात गेले. एक शेतकरी आपली बैलजोडी नांगरात जुंपून शेतात काम करीत होता. मामाने त्याला थांबवून त्याच्या हातातील चाबूक मागितला. शेतकऱ्याने नांगरीचा आऊत थांबविला व मामांच्या हातात चाबूक दिला. त्याला वाटले गंमत म्हणून हा धनगर आऊत हाकणार असावा. चाबकाच्या दांडक्याने खळ्या एवढे वर्तुळ मामाने शेतात काढले. त्या वर्तुळात मध्यावर स्वतः उभे राहिले. आपले धोतर अंगावर राखून इतर सर्व पोशाख काढून बाजूला ठेवला. तोपर्यंत काही शेतकरी, वाटसरू, मामांची गडी माणसे वगैरे वगैरे मामाभोवती गोळा झाली. या रिंगणाच्या आत कोणी याल तर खबरदार, या चाबकाने एकेकाला फोडून काढीन असे मामा गरजले. हा काय प्रकार आहे हे कुणालाही समजले नाही. एवढ्यात मामाने आपल्या उघड्या देहाला बेदमपणे सपासप चाबकाने फटकारे मारण्यास आरंभ केला. एखाद्या कसायाने कत्तल काळ्याकडे नेताना जनावरांना चोपत न्यावे तसे मामा स्वतःला घटकाभर चोपत होते. त्यांना मानणाऱ्या माणसांना ते पाहावेना, पण काय करणार? मामांना अडविणारा कोण जन्माला आलेला नाही. सगळे स्तब्धपणे पाहत राहिले. काही वेळाने मामांचा चाबूक थांबला. बाळूमामांनी चाबूक शेतकऱ्याला परत दिला. त्याला पाच रुपये मोबदला दिला. पुन्हा आपले कपडे व्यवस्थित घातले आणि आपल्या उद्योगाला लागले. शब्दाने सुद्धा त्यांना कोणी काही विचारण्याची हिंमत केली नाही. वास्तविक मामाची कृती बोलकी नव्हती काय? परस्त्रीकडे पाहणे म्हणजे मोठे अनितीचे कृत्य असे धर्मशास्त्रात मानले जाते.
परावया नारी माऊली समान, परनारी माते समान मानली पाहिजे असे संतांनी सांगितले आहे. सदाचार, धर्म, शीतलता आणि नीतिमत्ता समाजाला शिकवणाऱ्या गुरुने स्वतः केवढे शुद्ध आचरण ठेवले अत्यावश्यक आहे हे मामांनी स्वतःच्या कृतीने दाखवून दिले. आपल्या मनातील उद्भवणारे विकार नाहीसे करण्यासाठी प्रसंगी स्वतःलाही शिक्षा करण्याचे मामाने आपल्याला दिलेले हे उदाहरण आपल्यासाठी मार्गदर्शक ठरते. गुरु असावा तर असा विकारांना देखील वठणीवर आणणारा. असे आहे माझ्या बाळूमामाची थोर कथा. बोला बोला श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं.